City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक दोनशे पन्नास वर किरकोळ अपघातात एकशे आठ ची ॲम्ब्युलन्स उशिरा आल्यामुळे पेशंटचा मृत्यू. कळमेश्वर मोहपा राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक दोनशे पन्नास वर झालेल्या अपघातात एकशे आठ ची ॲम्ब्युलन्स उशिरा आल्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. कनिया डोलकडून मोहपाकडे जाणारी मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस सी के तेरा अठ्ठावीस आणि एका सायकल स्वाराची साजन बार ते मोहपा पेट्रोल पंप दरम्यान आमने सामने धडक झाली. या अपघातात महेंद्र राजपूत वय अडोतीस, राहणार मांडवी हे किरकोळ जखमी झाले होते. त्यांना ट्रामा सेंटर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सायकलस्वार राजेंद्र अंजनकर वय पंचावन्न, राहणार पिवळा किनखेड हे देखील किरकोळ जखमी झाले असून त्यांना लता मंगेशकर हॉस्पिटल हिंगणा येथे दाखल करण्यात आलं. अपघातानंतर एकशे आठ वर फोन केला असता अँब्युलन्स पंचेचाळीस मिनिटे उशिरा पोहोचली. मोहपा पीएचसी ला अँब्युलन्स असूनही वेळेवर अँब्युलन्स न पाठवल्याने आणि अँब्युलन्स मध्ये डिझेल भरण्याची आवश्यकता सांगितल्याने डॉक्टरांनी असे सांगितले, त्यामुळे ही घटना घडली. अपघाताच्या वेळी हितेश दादा बनसोड यांची हित ज्योती आधार फाउंडेशनची अँब्युलन्स पंधरा किलोमीटर अंतरावरून पाठवली होती, परंतु एकशे आठ ची अँब्युलन्स वेळेवर पोहोचली नाही. नागरिकांमध्ये एकशे आठच्या सेवेबद्दल असंतोष आहे. पुढील तपास कळमेश्वर पोलीस करीत आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी.